श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे एक्कावन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध पंचमी, गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सव्वीस आठ एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग एकोणचाळीसवा. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मी तुम्हाला पूर्वी सांगितल्याप्रमाणे या देहाची अवस्था बदलत जात असलेली तुमच्या लक्षात आली असेलच. त्या बदलत्या अवस्थेच्या प्रभावानेच येथे आता खूप गर्दी वाढू लागलेली आहे व पुढेही ती खूप वाढत जाऊन तुमच्या सर्वांच्या नियंत्रणाबाहेर जाणार आहे. तुम्हाला या गोष्टीचे स्मरण देण्याचे कारण हेच आहे की यंदाच्या गुरुपौर्णिमेला भक्तांची दोन हजाराची अपेक्षा असताना तो आकडा चार साडेचार हजाराच्या पुढे गेलेला तुम्ही पाहिलेलाच आहे. ईश्वरी शक्तीचे वास्तव्य इथे असल्यानेच ती सर्वांवर नियंत्रण ठेवीत आहे. बाहेर दुसरीकडे इतकी गर्दी झाली असती तर मोठा गोंधळ उडून गेला असता. तेव्हा तुम्ही सर्वांनी येथे पुढे पुढे वाढत जाणाऱ्या कार्यासाठी, सेवेसाठी तयार राहणे आवश्यकच आहे. तुम्हाला मी नित्य त्यासंबंधी सावधही करीत आलो आहे. याच्या पुढील काळात सर्व धर्मांची, पंथांची व संप्रदायांची माणसे हळूहळू खूप प्रमाणात येऊ लागतील. माझ्या कल्पनेप्रमाणे तर परदेशीही या व्यक्तींची कीर्ती जाणार आहे व तेथूनही वेगवेगळ्या देशातून निरनिराळ्या भाषा बोलणारी माणसे या देहाच्या दर्शनासाठी येणार आहेत. माझे त्यावेळी त्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळणारच नाही, कारण त्या काळात मी नुसता येथे दर्शनासाठी मौन धारण करून बसणार आहे. अर्थात मौन असले तरी आश्रमाचा कारभार पाहण्यासाठी, गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्हाला मीच बुद्धी व शक्ती देऊन तुमच्याकडून सर्व कार्य करून घेणार आहे. तुम्हा सर्व भक्तांना मी त्या कार्यासाठी योग्यतेप्रमाणे कामाला लावणारच आहे. तुम्ही कोणीही यातून सुटणार नाही.
हे तुम्हाला मी आत्ताच सांगून ठेवत आहे. आजपर्यंत मी तुमच्या प्रपंचातील व्यवहारातील सर्व अडचणी सोडवलेल्या आहेत व पुढेही सोडवीत राहणार आहे. तेव्हा तुमचेही या कार्यासाठी सेवेमध्ये संपूर्ण तन मन धन लावून झोकून द्यायचे काम आहे. तुम्ही कोणीही हे नाकारू शकणार नाही याची मला खात्री आहे. तुम्ही माझे भक्त आहात. मी तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार दिवसभरात केवळ अर्धा तास नित्याची साधना करायला सांगितलेली आहे. तुम्ही कोणीही त्यापेक्षा अधिक कर्मकांड करीत बसायची गरज नाही. आता आपले कार्य असल्याने सर्व भक्तांनी येथे लवकरात लवकर कार्यकर्ते होणेच गरजेचे आहे. या मार्गात भक्तांनी स्वतःची प्रगती करून घ्यायची असते. तर जे कार्यकर्ते सेवेकरी असतील त्यांची प्रगती करण्याची जबाबदारी आमची म्हणजे गुरूंची असते. तेव्हा तुम्ही जसे या कार्यात सहभागी व्हाल तसतशी तुमची प्रगती आपोआप होत असल्याचे तुमच्या लक्षात येईल. तेव्हा सर्वांनी आता लवकरात लवकर कार्यकर्ते कसे होता येईल याचा विचार करा. तुम्हाला आता या देवस्थानाबद्दल व गुरूंबद्दल येथे येणाऱ्या नवीन लोकांशी तसेच बाहेर कुठेही थोडक्यात स्पष्ट असे तत्वार्थाने बोलता यायला पाहिजे. देवस्थानाचे व गुरूंची माहिती, चालू कार्य व भावी काळातील त्यांचे महत्त्व या गोष्टींचा तुम्ही स्वतः प्रथम अभ्यास करून ती माहिती तुम्हाला सोप्या शब्दात बाहेर समाजात सांगता यायला पाहिजे. तुम्हाला त्यासाठी आता मराठीशिवाय इतर भाषांतही खूप तशी बोलण्याची सवय केली पाहिजे. यापूर्वीही तुम्हाला मी याविषयी मार्गदर्शन केलेले आहे, परंतु आता खूप नवीन भक्त येथे येऊ लागल्याने पुन्हा त्याबद्दल सांगत आहे. तुमच्यापैकी ज्यांना अजून बाहेर समाजात व्यासपीठावर बोलायची सवय नसेल त्यांनी आता पुढे येऊन न लाजता न घाबरता हळूहळू बोलायला सुरुवात करावी. तुम्ही सुरुवातच केली नाही तर कसे शक्य होईल? ज्यांना बोलण्याची बिलकुलच सवय नाही त्यांनी प्रथम घरातच आरशासमोर अथवा भिंतीसमोर उभे राहून बोलण्याचा प्रयत्न करावा. तसे केले की तुम्हाला तुमचे बोलण्यातील दोष चुका कळून येतील. तुम्हाला मी सत्संग मंडळे जी स्थापन करून दिली आहेत तेथेही तुम्हाला प्रत्येक बैठकीत बोलण्याची संधी मिळू शकेल, ती तुम्ही अवश्य घ्यावी. येथे हजर असलेली सर्व माणसे आपलीच भक्त मंडळी असल्याने तुमच्याकडून चुका झाल्या तर ती तुम्हाला सांभाळून घेतीलच.
शिवाय तुमच्याकडून बोलण्यात काही चुका होत असतील तर त्या आपुलकीने दाखवून देतील. सत्संग मंडळाच्या रूपाने तुम्हाला एक छोटेसे व्यासपीठच निर्माण झालेले आहे. तेव्हा सर्वांनी प्रयत्नाला लागा. बोलताना तुम्ही कोणाचेही अनुकरण करू नका. अनुकरण करताना माणूस स्वतःचे विचार, मुद्दे विसरून जातो. बोलताना समोरच्यांना तुमचे विचार ऐकत राहावेसे वाटले पाहिजेत. त्यासाठी विचारांची मालिका तुमच्या बोलण्यात दिसून यायला हवी. भाषण सुरू करताना सुरुवातीला आपले मन संथ पाण्याप्रमाणे शांत ठेवावे व हळू आवाजात सुरुवात करून नंतर तो हळूहळू मोठा करावा. बोलताना समोरच्या माणसांचा दर्जाही पाहावा व त्यांना रुचेल आणि आनंद मिळेल असे मुद्देसूद बोलावे. काही माणसे बोलताना तोच तोच विषय व तीच तीच वाक्ये बोलताना आढळतात, तर काही माणसे त्यांचे भाषण लिहून आणतात व अतिशय रुक्षपणे वाचायचे म्हणून वाचत असतात. आणखी काही माणसे शाळेतील मुलांप्रमाणे भाषण पाठ करूनच जणू येत असतात. हा प्रकार सर्वांनी टाळाच. तुम्हाला मुद्देसूद, थोडक्यात व आवाजाचा योग्य उपयोग करून बोलता आलेच पाहिजे. तेव्हाच तुम्ही आपल्या देवस्थानाविषयी, गुरूंच्या विषयी बाहेर चार चौघात व व्यासपीठावरही उभे राहून बोलू शकाल. आपल्या देवस्थानाची पूर्ण माहिती तसेच आपल्या गुरूंचे कार्य, गुरूंचे जीवनचरित्र, गुरूंच्या दर्जाविषयी तुम्हाला नीट माहिती सर्वांना सर्व भाषेत सांगता येणे पुढील काळात आवश्यकच आहे. गुरूंच्या कार्यामध्ये व सेवेमध्ये सहभागी होणे म्हणजे ईश्वरी शक्तीचीच सेवा केल्याचे भाग्य लाभत असते. तुमच्या गुरूंचे विचार, शब्द, वाक्य ही तुमच्या जीवनात जीवनमंत्र ठरली पाहिजेत व तसे समाजातील आचरणही दिसून आले पाहिजे. तुमच्या आचरणावरून तुमचे गुरु कोण असावेत हे इतरांना लक्षात यायला पाहिजे, कारण शिष्यांच्या मार्फतच गुरूंचे चरित्र घडत असते, हे लक्षात ठेवा. गुरूंचे विचार गुरूंच्याच नावाने प्रकट करावे. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी कोणीही गुरूंचे विचार स्वतःचे सांगून खोटे बोलू नये. तसे केले तर मोठे शासन तुम्हाला घडेल. अधूनमधून भक्तांच्याकडून चुका घडत असतात, म्हणून सर्वांना मी सावध करीत असतो. तुम्ही तसे कोणीही गैर वागू नका व जाणून बुजून चुका करू नका. या कार्यामध्ये तुम्ही आता स्वतःला झोकून द्या. माझे आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.